स्वर्गवासी आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या विशेष प्रयत्नातून देवनगर येथे माननीय श्री बाळासाहेब ठाकरे स्मृती ग्रामपंचायत बांधणी योजना अंतर्गत युवा नेते श्री सुहास भैया बाबर यांच्या हस्ते भूमिपूजन समारंभ पार पडला. यावेळी देवनगरमधील सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामस्थ उपस्थित होते. तसेच सरपंच विशाल पवार, उपसरपंच सुदामभाऊ शेंडे, देवनगरचे आधारस्तंभ सुरेशभाऊ शेंडे, दाजीभाऊ पवार, नवीन जंगम अंकुश जाधव, पोपट पवार यांची उपस्थिती लाभली. किरण भगत, जनसूर्य न्यूज, विटा.
चुकून नाव लिहित नाही. आज देवनगरमध्ये विविध विकास कामांचं उद्घाटन आणि काही कामांचं लोकार्पण या ठिकाणी आपण आज करतोय. ग्रामपंचायतच्या इमारतीसाठी जवळपास साडे एकवीस लाख रुपये मातोश्री ठाकरे योजनेतून या ठिकाणी मंजूर झालेले आहेत आणि ह्या सगळ्या गावांचा विकास झाला पाहिजे ह्या भूमिकेतून भाऊनी गेले दहा वर्ष खूप प्रामाणिकपणे प्रयत्न केला होता.
अडचण सगळ्यात मोठी होती त्या टेंभूच्या पाण्याचे, ते प्रश्न बऱ्यापैकी आता संपुष्टात आले. येत्या काही दिवसामध्ये सहाव्या टप्प्याचं भूमिपूजनाचा कार्यक्रम आदरणीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोघांच्या शुभ हस्ते पार पडेल आणि एक वर्षाच्या आत या मतदारसंघातलं एकही गाव विका या पाण्यापासून वंचित राहणार नाही याची व्यवस्था, जे स्वप्न सगळ्या सर्वांनी बघितलं होतं, भाऊंनी बघितलं होतं, ते पूर्ण होत आहे. आता नैतिक जबाबदारी आपली अशी आहे की ह्या गावांचा भौतिक विकास झाला पाहिजे, की गावं छोटी मोठी हा भेदभाव न करता सगळ्या गावांना न्याय मिळाला पाहिजे. ह्या भूमिकेतून काम करण्याची जबाबदारी आम्ही सर्वजण या ठिकाणी भाऊंचे कार्यकर्ते असतील, सगळे गावातले सहकारी असतील, आमचे ग्रामस्थ असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून आपण चांगला मतदारसंघ उभा करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय. जवळपास पंच्याहत्तर लाख रुपयाचं कामाचं भूमिपूजन आणि लोकार्पण आपण या ठिकाणी करतोय. या काही दिवसामध्ये म्हणजे पंधरा वीस दिवसामध्ये वर्क ऑर्डर होण्याची शक्यता आहे आणि हॅममधून जे रस्ते मंजूर झालेत, विटा, लेंगरे असे आपल्या मतदारसंघातले एकशे बेचाळीस किलोमीटरचे रस्ते हे सात मीटरच्या रुंदीनं आणि कॉन्क्रीट करण्याचे रस्ते आपण काही दिवसामध्ये आता त्याचं काम चालू करतोय. अजून साठ लाख रुपये बजेटमध्ये या गावाला मंजूर झालेत. इथून गावातून गाडीवर जाणार बांबाडे रस्ता त्या ठिकाणी जो आहे त्या रस्त्यासाठी साठ लाख रुपये बजेटमध्ये मंजूर आहे. निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये त्या सगळ्या गावांचा एक मास्टर प्लॅन बनवून त्या गावामध्ये अपेक्षित असलेलं सगळं काम करण्याची भूमिका आमच्या सर्वांची असेल आणि हा मतदारसंघ एका नव्या उंचीवर नेण्याचा आमचा निश्चितपणे मानस असेल.
अनिल भाऊ यांच्या माध्यमातून विशेष प्रयत्नातून आपल्या गावाला नवीन ग्रामपंचायत इमारत मिळालेली आहे. यासाठी आम्हाला विशेष असे सहकार्य सुहास भैया बाबर यांचं मिळालेलं, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. आणि इथून पुढे सुहास भैया त्यांच्या माध्यमातून गावचा विकास करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करू व त्यांच्या मार्गदर्शन मार्गदर्शनाने गावचा विकास करू आम्ही.